आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे शिक्षक व शिक्षकेतर संघटना समन्वय समितीच्या वतीने टी ई टी पुनर्विचार याचिका, जुनी पेन्शन लागू करणे, पंधरा मार्च दोन हजार चोवीस शासन निर्णय रद्द करणे यासह इतर मागण्या मान्य करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. यावेळी Panditrao Nagargoje, Datta Padole, P V Dipke, T G Pawar, J M Sontakke, doctor Prakash Ambore, Vitthal Solanke, Vijay Rathod, Ramesh Kawarkhe, Sahebrao Yashwante, C S Dalvi, V K Mutkule, V G Shinde, B G Ingole, Kanchan Mahajan यांची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
आज शिक्षक व शिक्षकेत्तर कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य याच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक दिवसीय सामूहिक रजा आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आपल्या हिंगोली जिल्ह्यात देखील आज साधारणतः दोन हजारच्या वर शिक्षक आणि शिक्षकेत्तर कर्मचारी हे सामूहिक रजेवर आहेत. या सामूहिक रजेमध्ये जे आपले प्रश्न आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आहे टी ई टीचा. सर्व शिक्षकांना जे दोन हजार अकराच्या आधीपासून सेवेत आहेत अशा सर्व शिक्षकांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या एका चुकीच्या निकालान्वये ही टी ई टी सर्वांना बंधनकारक झालेली आहे. तर त्याबाबत आम्ही सर्व संघटनांच्या माध्यमातून शासनाकडे अशी विनंती करीत आहोत की ज्या त्यावेळेला ज्या शिक्षकांचे जे निकष असतात निवडीचे ते आम्ही पूर्ण करून नोकरीमध्ये आलेलो आहोत आणि म्हणून हा जो सुप्रीम कोर्टाचा असुरक्षेचा जो निकाल आहे तर त्यामध्ये आपण एक रिव्ह्यू पिटिशन सुप्रीम कोर्टात दाखल करावं आणि आर टी ॲक्ट दोन हजार नऊमध्ये सुधारणा करून सर्व शिक्षकांना त्यांच्या नोकऱ्या सुरक्षित राहतील अशी हमी देणारा त्यामध्ये दुरुस्ती विधेयक आणावं अशी एक प्रमुख मागणी घेऊन हे आंदोलन आहे. त्याचप्रमाणे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा जी आर आहे त्या जी आरचा अत्यंत मोठा असा दुष्परिणाम महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदेच्या शाळांवर झालेला आहे.
ना समन्वय समितीच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळा बंदची हाक देण्यात आलेली होती. शाळा बंद करून जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्याचं नियोजन हिंगोली जिल्ह्यात सुद्धा करण्यात आलेलं होतं, परंतु हिंगोली शहरामध्ये आदर्श आचारसंहिता सुरू असल्यामुळे आम्ही महामोर्चा जो आहे तो स्थगित केलेला आहे आणि आज लोकशाही मार्गानं, शांतताप्रिय मार्गानं शाळा बंद आंदोलन करून माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना आत्ताच आमच्या ज्या चौदा मागण्या आहेत त्या मागण्यांचं निवेदन सुपूर्द केलेलं आहे. या मागण्यांमध्ये आमची जी प्रमुख आजची मागणी आहे ती म्हणजे टी ई टी पुनर्विचार याचिका दाखल करणं, सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला, माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्याचा मान राखून शासनानं त्या निर्णयाचं पुनर्विलोकन करण्यासाठी टी ई टी पुनर्विचार याचिका दाखल करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यासोबतच जुनी पेन्शनसाठी मागच्या दहा वर्षापासून आमचा अविरत लढा चालू आहे, त्यावर सुद्धा शासनानं काहीतरी ठोस निर्णय घ्यावा. त्यासोबतच आज मराठी शाळांचा गळा दाबणारा जो निर्णय आहे तो म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय, जो आपण संच मान्यतेचा शासन निर्णय म्हणून ओळखतो. या शासन निर्णयान्वये आज मराठी शाळांना शिक्षक उपलब्ध होणार नाहीत आणि शिक्षकांना शाळा उपलब्ध होणार नाहीत. गोरगरिबांची लेकरं ज्या शाळेमध्ये शिक्षा शिकतात त्याच शाळांना जर शिक्षक उपलब्ध होणार नसतील तर गोरगरिबांचं भविष्य खरंच त्यांच्या लेकरांच्या शिक्षणाचं भविष्य अधांतरी आहे.